नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. छान थंडीचा सीझन सुरू झाला आहे आणि भरपूर भाज्या येत आहेत मार्केटमध्ये. तर त्याच्यातला आज आपण छान लाल रंगाचं सूप करणार आहे, टोमॅटो सूप. त्याच्यामुळे मी त्याच्यासाठी गाजर घेतलेलं आहे. तुम्ही खूप वेगवेगळ्या भाज्या याच्यामध्ये घालू शकता. त्याच्यानंतर गाजर सोलून न घेता थोडंसं असं तासून घ्यायचं, म्हणजे त्याच्या सालीतले जे विटॅमिन्स आहेत त्याचा फायदा आपल्याला मिळेल. तर हे असे हा गाजर असं तासून घेणार आहे, याचे आपण तुकडे करून घेऊया. त्याच्यानंतर हे जे टोमॅटो आहेत त्याचे फक्त आपल्याला देठं काढून त्याचे चार भाग करून घ्यायचे. इथं बीट दिसत असेल तुम्हाला, त्याच्यातला मी एक छोटा तुकडा घेणार आहे. बीट फार जास्त घातलं तर त्याचा फ्लेवर असा उग्र लागतो, त्याच्यामुळे एक एवढा छोटा तुकडा मी बीटचा घेतलेला आहे. आता ते सोलून त्याचेही तुकडे करून घेणार आहे. त्यानंतर सूपला दाटपणा येण्यासाठी हा छोटासा बटाटा घेतलेला आहे मी, म्हणजे मग छान थिक होतं सूप. आणि हा छोटासा कांदा घेतलेला आहे. आता हे सगळं चिरून आपण कुकरमध्ये उकडत लावूया. सगळ्या भाज्या रफली चॉप करून घेतलेल्या आहेत. कुकरमध्ये आपण एक मोठा चमचा बटर घालूया. दोन छोटी तमालपत्र घालतीये मी. कांदा घालूया. कांदा फार परतायची गरज नाहीये. आता ओळीने आपण सगळ्याच भाज्या एक एक याच्यात घालू. बटाटा, बीट घेतलेलं आहे, दोन मध्यम आकाराची गाजरं घेतली होती आणि हे टोमॅटो. एक दोन मिनिटं फक्त हे सगळं मी परतणार आहे आणि त्याच्यात आपण नंतर पाणी घालून कुकरच्या दोन शिट्ट्या करायच्या आहेत, किंवा शिट्ट्या करायच्या नसेल तर एक दहा मिनिटं वाफ धरल्यानंतर दहा मिनिट गॅसवर ठेवायचं. एक एक दीड ग्लास पाणी घालूया. बटरच्या ऐवजी तेल किंवा तूप घातलं तरीसुद्धा चालेल, पण बटरचा एक फार सुंदर वास येतो, पण तुम्ही तूप किंवा तेल घालून केलं तरीसुद्धा चालेल. आता मी हे दहा मिनिट गॅसवर बारीक करून ठेवणार आहे. मस्त वास येतो एकदम. तुमच्याकडे जर ब्लेंडर असेल तर हे असं ब्लेंडरनी गरम गरम आपल्याला ब्लेंड करता येतं, किंवा जर ब्लेंडर नसेल तुम्ही मिक्सरमध्ये करणार असाल तर हे गार होऊ द्यायचं थोडंसं आणि मग मिक्सरमध्ये बारीक करायचं. त्याच्या आधी याच्यातली जी तमालपत्राची पानं आहेत ती आपण काढून टाकूया.
आता जे आपण हे सूपचं मिश्रण ब्लेंड केलेलं आहे ते आपण गाळून घेऊया. मस्त रेस्टॉरंटमध्ये जसं मिळतं तसं छान स्मूथ तयार सूप तयार होतं. आपण भरपूर पैसे या सूपसाठी मोजतो आणि तरीसुद्धा इतकी स्वच्छतेची काळजी घेऊन आणि इतके वेगवेगळ्या भाज्या घालून सूप आपल्याला मिळत नाही बाहेर. आपल्या आवडीप्रमाणे आपण भाज्यांचं प्रमाण कमी जास्त करून घरात सूप करू शकतो. मला गाजराची चव सूपमध्ये खूप जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे गाजर मी दोनच घातली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जास्त पण घालू शकता. आता हे सूप आपण परत उकळायला ठेवलेलं आहे. कुठलाही कलर वगैरे न घालता मस्त सूपाला खूप सुरेख रंग आलेला आहे आणि वास पण खूप छान येतोय. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ घालूया. सूपला छान उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये मिऱ्याची पूड घालूया. आवडीप्रमाणे मिऱ्याची पूड घालू शकता. थोडासा असा छान असा तिखट असा मस्त स्वाद येतो त्याला. मी साधारण एक अर्ध्या चमचापेक्षा थोडीशी कमी अशी मिऱ्याची पूड घातलेली आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही याच्यात थोडीशी साखर घालू शकता, एखादा चमचा, टोमॅटो ज-, जसा आंबट असेल त्याप्रमाणे. तर मंडळी, हे आपलं रेस्टॉरंटमध्ये भरपूर महागात जे आपण सूप घे-, घेतो ते घरच्या घरी खूप सोप्या पद्धतीने होतं. काहीही जास्त इन्ग्रेडियंट्स लागत नाही. घरामध्ये जे साहित्य उपलब्ध असेल त्याच्यापासून आपण सूप करू शकतो. तर छान थंडी मस्त पडतीये, गरमागरम सूपचाही हा आस्वाद घ्या तुम्ही पण. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर पटकन लाईक करा, म्हणजे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आणि अशाच हेल्दी रेसिपी बघण्यासाठी Healthy Food kattaला फॉलो करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद मंडळी. थोड्याशा बाईटसाठी आपण याच्यामध्ये मटार घालूया, चवीला पण छान लागतात आणि मध्ये बाईट आलं की मस्त वाटतं एकदम. तुमच्याकडे कॉर्न असेल तर तुम्ही कॉर्न पण घालू शकता किंवा बीन्स असतील तर ते पण बारीक चिरून घालू शकता, छान लागतं. आता हे थोडंसं उकळू देऊ आणि मग गॅस बंद करू. सर्व करताना आपल्याला हवं असेल तर याच्यामध्ये आपण थोडंसं बटर घालू शकतो, म्हणजे मस्त चव येते एकदम.